श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ काढण्याचा एक उद्देश आहे की स्वामी महाराज काय आहेत किंवा स्वामी समर्थांची सेवा केल्यानंतर काय काय होते आपल्या आयुष्यामध्ये, हे ज्यांना जाणून घ्यायचं असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि फॉलो करावे. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी एका मुख्य उद्देशाने तुम्हाला टाकत आहे. तर बघा, सध्याच्या काळामधली परिस्थिती पाहता किंवा आपल्या देशांवरती किंवा या देशातील जनतेवर काही वेगवेगळे संकटं येत आहेत, तर ती संकट येण्याचे जे कारण आहे ते कारण काहीही असू शकतं, पण त्यावरती माऊलींनी आपल्याला बरेच उपाय करायला सांगितलेले आहेत. आपल्या घरामध्ये पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, चिडचिडपणा आहे, भांडण आहेत, तंटा आहे, आजारपण आहे, दारिद्र्य आहे, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्यामधून आज प्रत्येकजण प्रवास करत आहे. तर ह्या सर्व गोष्टीमधनं जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर केवळ या जगाच्या पाठीवरती आपले जे ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ हेच आपल्याला वाचवू शकतील. श्री स्वामी समर्थ महाराजांशिवाय आता आपला कोणीही वाली नाही असं समजून आपण प्रत्येकाने सेवा केली पाहिजे. जे स्वामी भक्त आहेत त्यांना या गोष्टीचा अनुभव आलाच असेल, पण ज्यांना खरंच अजूनही अनुभव घ्यायचा असेल त्यांनी नक्की या सेवेचा लाभ घ्यायला काही हरकत नाही. त्यानंतर आत्महत्या असतील, वाढती महागाई आहे, दैन्य आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, अशा बऱ्याच काही घटना सध्या घडत आहेत. तर त्यावरती प्रभावी सेवा म्हणजे सेवा ही सगळ्यालाच करणं शक्य नाही. कोणी जॉबला जातं, कोणाला घरगुती कामं असतात, कोणाचा बिझनेस असतो, कोणाला वेळ नाही भेटत. पण स्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी दिवसभरातून थोडा का होना वेळ तुम्ही काढावा. जर एखाद्याला वेळ नाहीच भेटला तर त्याच्यासाठी मी एक सोपी सेवा सांगत आहे. रात्री घरी आल्यानंतर जेवण वगैरे सगळं काही झाल्याच्यानंतर तुम्हाला एक अगरबत्ती घ्यायची आहे आणि ती अगरबत्ती लावून स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. अगरबत्ती लावल्यापासून ते अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे. ही सेवा करायला लागल्यानंतर हळूहळू तुम्हाला अनुभव येतीलच.
काय होतं, जप केल्यामुळं आपला जो दिवसभरातून ताणतणावातून गेलेला जो मेंदू असतो किंवा एक चिडचिडेपणा असतो तो शांत व्हायला मदत होती. एक दिवस तुमचं मन लागणार नाही, दोन दिवस तुम्हाला असं वाटेल हां असं काही नसतं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला आपोआप छान वाटायला लागेल, हळूहळू मन शांत व्हायला लागेल, एक रिलॅक्स तुम्ही फील कराल आणि त्यानंतर चौथ्या दिवशी तुम्हाला अजून छान वाटायला लागेल आणि ह्या सेवेची तुम्हाला गोडी वाटायला लागेल. तर ही सेवा करण्यासाठी तुम्ही कधीही चालू करू शकता, त्याला वार नाही, कोणता दिवस नाही, काहीही नाही. स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी कोणत्या दिवसाची गरज नाही, कोणत्या वेळेची गरज नाही. तुम्ही आत्ताही स्टार्ट केलात तर स्वामी महाराज ती सेवा मंजूर करून घेतील. हां, सेवा करत असताना मात्र आपली श्रद्धा ही खूप असायला हवी. कोणतंही नातं असू द्या किंवा कोणतीही गोष्ट असू द्या, आपला तिथं विश्वासच नाही तर आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वासाशिवाय काही खरं नाही आहे. त्याच्यामुळं महाराजांची सेवा करत असताना विश्वासच नाही तर आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास असला की सगळ्या सेवा सफलही होतात आणि त्याचे तुम्हाला खूप छान असे फळही भेटेल. तर अशी आहे स्वामी समर्थ महाराजांची सेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.